तर जय शिवराय मित्रांनो. 30 मे 2025 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे. अतिवृष्टी, पूर परिस्थिती किंवा मग अवकाळी पाऊस यामुळे होणारे नुकसान, तर याबद्दल एक अतिशय महत्त्वाचा असा निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे आणि याचबद्दल एक नवीन GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर याच बाबतीत आपला आजचा हा video होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari YouTube चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे का पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बरेच जण असे म्हणतील की मोठा निर्णय, महत्त्वाचा निर्णय यामध्ये असे काय, तर असे सुद्धा म्हणतील की अतिवृष्टीचे अनुदान मिळत नाही, KYC जर केली तर 2-4 महिने तर पैसे मिळत नाही, तर याचा काय फायदा. मित्रांनो, याहीपेक्षा हा निर्णय तर महत्त्वाचा आहे, कारण ह्या आलेल्या GRमुळे जो काय 1 जानेवारीचा GR होता तर तो इथं रद्द केला जाणार आहे, अधिक्रमणित केला जाणार आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी किंवा मग देशातील पूर्ण शेतकऱ्यांसाठी जर का काही नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीचं नुकसान झालं तर यासाठी NDRFच्या माध्यमातून तर हे नुकसान भरपाई देण्यासाठी एक नवीन धोरण लागू करण्यात आलेलं आहे. तर नोव्हेंबर महिन्यामध्ये राज्य शासनानं केंद्र शासनाचं तर धोरण स्वीकार केलेलं आहे आणि त्यानुसार NDRFच्या निकषानुसार दिली जाणारी नुकसान भरपाई 6,000 रुपयाच्या ऐवजी 8,500 रुपये इतकी करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा जो काय जुना GR होता तर तो नोव्हेंबर 2023मध्ये इथं लागू करण्यात आलेला होता, परंतु राज्य शासनाकडे इथं वेळोवेळी रकमा उपस्थित नसल्यामुळे तर त्यामुळे वेळोवेळी शेतकऱ्यांना अधिकची नुकसान भरपाई ही दिली जात होती, तर ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 13,000 रुपये नुकसान भरपाई इथं दिली जात होती. मित्रांनो, याचप्रमाणे 1 जानेवारी 2024 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक GR निर्गमित करून शेतकऱ्यांना दिली जाणारी नुकसान भरपाई तर ते 8,500 रुपये न देता तर 13,000 प्रति हेक्टर देण्याचे इथं सांगितलेले होते जिरायत जमिनीसाठी. परंतु हा जो GR होता तर तो GR आता इथं रद्द करण्यात आलेला आहे. 1 जानेवारी 2024चा GR आजच्या GRमुळे इथं रद्द केला जात आहे, तो अधिक्रमित केला जात आहे आणि हा नवीन GR इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. या नवीन GRनुसार केंद्र शासनाच्या काही निकषानुसार राज्यातील शेतकऱ्यांना अनुदान देण्याचे, एकनिष्ठ अनुदान देण्याच्या काही इथं सूचना इथं दिलेल्या आहेत आणि याच्यानुसार शेतकऱ्यांना भरपाई इथं दिली जाणार आहे. आणि याच्यानुसार शेतकऱ्यांचे जे का भांडी असेल, कपडे असेल किंवा मग दुकानाचे नुकसान असेल तर त्यासाठी शेतकऱ्यांना 8,500 रुपयाचं अनुदान इथं दिलं जातं. आणि मित्रांनो, जर का तुम्ही अगोदरचा GR, या अगोदरचा GR, जुना GR इथं पाहिलेला नसेल, कोणत्या निकषानुसार कोणत्या पिकांना कशा प्रकारचे नुकसान भरपाई इथं दिले जाते तर त्याबद्दलचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ती बघू शकता. आणि याच ठरलेल्या निकषानुसार आज 30 मे 2025 रोजी इथं मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, राज्य शासनाने नैसर्गिक आपत्तीमध्ये होणाऱ्या नुकसानीबाबत आपदग्रस्तांना द्यावयाच्या मदतीबाबत शासन निर्णय महसूल व वन विभाग 27 मार्च 2025 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या मदतीचे दर विहित केलेले आहेत. प्रस्तुत निकष व दरानुसार निविष्ठा अनुदान केंद्राबाबत केंद्र शासनाच्या सूचना आहेत. राज्यात नुकत्याच झालेल्या अवेळी पाऊस, अतिवृष्टी, पुरामुळे झालेल्या शेतीपीक हानी संदर्भात शासनाने काही निर्णय घेतलेले आहेत. तर अवेळी पाऊस, अतिवृष्टी, पुरामुळे झालेल्या शेतीपीक नुकसानीचे पंचनामे इथं तत्काळ करण्यात यावेत. खरीप 2025 या पुढील कालावधीकरता राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपीक नुकसानीबाबत द्यावयाच्या निविष्ठा अनुदानाचे दर व निकष शासनाने 27 मार्च 2023 याप्रमाणेच देण्यात येईल, हे देयक राहतील असे इथं सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, शासन निर्णय 1 जानेवारी 2024च्या अन्वये दिलेल्या सूचना अधिक्रमण त्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत. आपदग्रस्तांना मदतीचा रक्कम प्रदान करण्यासाठी वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामध्ये विहित केलेल्या इतर अटी व शर्ती लागू राहतील. तसेच शेती पिकाच्या नुकसानीकरता संपूर्ण हंगामाकरता एकदाच अनुदान इथं अनुज्ञेय राहील इथं असे सांगण्यात सुद्धा आलेलं आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचा हा GR इथं राज्य शासनाच्या माध्यमातून 30 मे 2025 रोजी इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. खरीप 2025 पासून राज्यातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीसाठी हा GR इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अर्थार्थी असं गोष्ट आहे की ह्या जी काय GR इथं निर्गमित करण्यात आलेला आहे, तर या GRनुसार शेतकऱ्यांना दिल्या जाणारं अनुदान यामध्ये आता कपात केली जाणार आहे आणि कमी प्रमाणात ते दिलं जाणार आहे. आणि मित्रांनो, खरं तर गोष्ट अशी आहे की शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं अनुदान इथं मिळत नाही. मग तुम्ही कोणत्याही प्रकारचे नवीन निकष घ्या, कोणत्याही प्रकारचे त्यामध्ये अनुदान आणा, शेतकऱ्यांना नाही pikvima इथं व्यवस्थित मिळतो, नाही कोणत्या अतिवृष्टीचे पैसे त्यामध्ये मिळतात. आणि त्यामध्ये हा एक नवीन GR इथं निर्गमित करून शेतकऱ्यांना एक असा नवीन फटका शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, या नवीन निर्णयामुळे, या नवीन GRमुळे शेतकऱ्यांमध्ये राज्य शासनाच्या बद्दल एक नवीन द्वेष इथं निर्माण होऊ शकतो. मित्रांनो, हा GR जर का तुम्हाला बघायचा असेल तर maharashtra.gov.in तर या संकेतस्थळावरती जाऊन तो तुम्ही बघू शकता. मित्रांनो, त्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील टाकून देईल. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेले जे का पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ तुम्ही पाठवू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.